झाडूवाले येत नाही, नालीवाला येत नाही, काही येत नाही आमच्याकडे. पूर्ण गावाचं पाणी आमच्याकडे येते.
गावचे पाणी सगळं आमच्याकडे राहते. आम्हाला त्रास व्हायला इथं मच्छर व्हायला, चिट होऊन आम्हाला त्रास व्हायला, लहान लहान लेकरं आहेत. मग माही कोणी बी आलं नाही, मारुतीच्या पलीकडेच आहेत सगळे जण आता.
मंदिरपर्यंत येतात, मंदिरपर्यंत येतात, बाकी सगळं तिकडच.
बबलू आला तर चांगलं काम करू शकते.
बबले टेकाळे येणार पाहिजे इथं. त्यांनी आले तरच ह्या गलीतलं रोशन व्हायचं आहे, मग त्यांनीच यायला पाहिजे इथं.
ताई, तुम्हाला काय वाटतं की यावर्षी नगरसेवक म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
बबलू टेकाळे.
ब- मग बबलू टेकाळेच का?
म्हणजे त्यांनी म्हणजे माणसाला ओळखू शकतात.
भागामध्ये आत्तापर्यंत राष्ट्रवादीनं भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळे सहसा राष्ट्रवादी निवडून येईल असं माझी अपेक्षा आहे.
त्यांची जी संघटना आहे, खुशी संघटन, ते संघटनासुद्धा खूप चांगली आहे. त्यांनी वेगवेगळे त्यांच्या संघटनेच्या मार्फत वेगवेगळे कार्य राबवतात. काल परवासुद्धा जे पूरग्रस्त व्यक्ती होते त्यांनी त्यांची मदत केली. होईल तितके त्यांनी आर्थिकरित्या मदत करतात, सामाजिकरित्या सुद्धा मदत करतात आणि त्यांनी वेळेवरती मंदिरासाठी सुद्धा देणगी दिलेली आहे. योग्य प्रकारे त्यांचं काम चालतं.
या ट्रिपला काँग्रेस पक्ष जास्त येणार आहे देगलूर नगरपालिकेमध्ये आणि आल्या तरी दोन तीन चार जास्तीत जास्त तीन ते चार बी जे पीचे येतील, पुरा काँग्रेसचे येतील. इथं अंगर काँग्रेसचा सत्ता येणार आहे. काँग्रेसचे नगरसेवकसुद्धा, नगराध्यक्षसुद्धा काँग्रेसचेच येणार आहे.
तक्रार केली आमच्या नगर सेवकाकडे, त्यांनी म्हणतात की तुम्ही अर्ज लिहा, तुमचे सर्वांचे सह्या घ्या, तुम्ही नगरपालिकेत जा. मग तुम्ही कशासाठी आहेत?
बरोबर आहे. नमस्कार. येत्या दोन डिसेंबरला अ, देगलूर शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत, तर तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. अ, निवडणुकीसाठी आता अ, जेमतेम आठ ते दहा दिवस हातात उरलेले आहेत, त्यामुळे सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. त्यातच प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आघाडी घेतल्याचं दिसत आहे. आज आपण अ, देगलूर शहरातील अ, प्रभाग क्रमांक नऊमध्ये आहोत. इथे आपण अ, नागरिकांकडून जाणून घेणार आहोत की अ, यापूर्वीचे माजी नगरसेवक कोण होते, त्यांनी कशा प्रकारे काम केले, आताचे उमेदवार कोण आहेत आणि लोकांच्या मनात भावी नगरसेवक म्हणून प्रभाग नऊमधून कोणता चेहरा आहे, अ, याबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. याबरोबरच भावी नगरसेवकांकडून त्यांना काय अपेक्षा आहेत हे पण आपण जाणून घेणार आहोत. अ, चला तर मग येथील नागरिकांशी संवाद साधूया. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
यावेळी कोण कोण उमेदवार आहेत, त्यांची नावं माहिती आहेत का?
कोण नऊमध्ये आठमध्ये?
नऊमध्ये.
बबलू टेकाळे, बालाजी टे राव टेकाळे आणि त्याच्यानंतर हे पिंटू अण्णा जोशी.
अ, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे अ, प्रभाग नऊमधून अ, नगरसेवक म्हणून कोणता चेहरा निवडून यावा?
तर आपण कसं सांगू शकता बरं? आपण त्यात असं
नाही, ते आहेच, परंतु अ, तुम म्हणजे कोणता पक्ष आला पाहिजे जेणेकरून या भागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या जातील?
आता या तुम्ही जसं म्हणलेल्या त्याप्रमाणे म्हणलं ना, बबलू आला तर चांगलं काम करू शकते ही आपली.
बरं, तुम्हाला या प्रभागात कोणकोणत्या समस्या वाटतात? म्हणजे आता नालीची समस्या असू शकते, रस्त्याची समस्या, ज्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
नाल्याची समस्या, मग त्यानंतर रहदारीची समजा स्पीड ब्रेकर नसल्यामुळं अशी थो अडथळे येतात समजा, लहान लेकरं येतात, लेडीज येते, हे येते, स्पीडनं गाड्या जातात, त्यामुळं अगर ते टाकलं ना बरं वाटते असं.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही म्हणजे एवढ्या वर्ष झाले इथे राहताय, तर ह्या वॉर्डमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत ज्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे?
लक्ष देऊन काय करावं मग, कोण कोणाचं ऐकू लागले.
पण कोण सम- समस्या तर कोणत्या आहेत?
हां, कचरा भरणार, नाली काढणार, वर्षाचे वर्षे, दुसरं काय अडचण नाही आम्हाला.
हम्म. बर, माझं तुम्हाला काय वाटतं की हे जे नवीन उमेदवार उभे राहिले त्यापैकी असं कोण व्यक्ती वाटतोय जो निवडून आल्यानंतर तुमचं ऐकेल तरी?
आता देवाला माहीत, त्यांची मर्जी, पोटातलं काय मला काय माहीत बेटा.
तरी
आता आपण सांगायचं सांगा, कोण इमानदार आहे कोण बेईमानदार, त्यांच्या त्यांना माहीत.
काकू, अगदीच आता अ, दोन आठवड्यानंतर अ, नगर परिषदेचं मतदान होणार आहे, तर मग अ, तुम्हाला काय वाटतं की प्रभाग अ, नऊ मध्ये सध्या कोणकोणते उमेदवार आहेत आणि त्यांच्यापैकी कोण निवडून आलं पाहिजे?
बबले टेकाळे येणार पाहिजे इथं.
हं.
त्यांनी आले तरच ह्या गलीतलं रोशन व्हायचं आहे, मग त्यांनीच यायला पाहिजे इथं.
हं.
मग आमची अशी इच्छा आहे की कोणी येवो, त्यांनी आमच्या एरियातलं काम केलं पाहिजे, कारण आम्हाला ह्या कचऱ्याच्या घाणीतून आरोग्याला धोका आहे आमच्या.
हं.
त्रास व्हायले आम्हाला, आम्हाला त्रास व्हायले इथं, सु- सगळं घाण घाण पडायले.
आतापर्यंत जेवढे निवडून आले, हा
काय म्हणायला गेलं तर आम्हाला त्रास व्हायले. त्यांना वाटायला ह्यांनी कसं काय बोलायलेत आम्हाला, म्हणून असं म्हणायलेत आम्हाला. आता तेवढं कचऱ्याचं ते नालीचं गटारा सगळं हे करायचं म्हणून आमचं इच्छा तेवढंच बोलायचं आहे, दुसरं काय नाही.
काकू.
आठ दिवसातून एकदा तरी आमच्याकडे झाडणारी बाई यावे, इथले साफ करून जाळ लावावं कचऱ्याला किंवा कचरा कुंडी ठेवावा आणि नाल्या वगैरे स्वच्छ करावं.
हं. हं.
आमचं एवढंच मागणं आहे, आमचं काहीच नाही.
बर, तरी तुम्हाला काय वाटतं की जे तीन उमेदवार आहेत त्यापैकी अ, कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे जेणेकरून म्हणजे अ, तुमची त्यांच्यासोबत कनेक्टिव्हिटी जास्त आहेत आणि तुमचे प्रश्न ते ऐकतील, तुम्हाला जास्त बोलायची गरज नाही पडणार?
कोणी निवडून आलं तर
आतापर्यंत तर आम्ही कमळालाच मत देतात आलो, भाजपाला.
हं.
त्याच्यामुळे त्यांनी तर कधीच काय केलं नाही आमच्या इकडचं.
हां, जे माजी नगरसेवक होते प्रशांत दासरवार, त्यांनी या एरियासाठी काय काम केलंय का?
आणि हा केलं असेल किंवा नसेल, आमच्या इकडलं तर काही केलं नाही.
काही बी केलं नाही.
तेच मग काय काय नाही केलंय ते सांग.
काय नाही केलं, कचऱ्याचं कितीदा आम्ही सांगितलं, ते केलं नाही.
इकडे झाडू घेऊन कोणी आले बी नाही, नालीवाले बी आले नाहीत, आतापर्यंत बी आले नाहीत.
झाडूवाली येत नाही, नालीवाला येत नाही, काही येत नाही आमच्याकडे.
आता हा पुरं गावचे पाणी सगळं आमच्याकडे राहते.
पूर्ण गावाचं पाणी आमच्याकडे येते,
आम्हाला त्रास व्हायले इथं, मच्छर व्हायले, चिट होऊन आम्हाला त्रास व्हायले, लहान लहान लेकरं आहेत. मग माही कोणी बी आले नाही, मारुतीच्या पलीकडेच आहेत सगळेजण.
सगळे मंदिरपर्यंत येतात, मंदिरपर्यंत येतात, बाकी सगळं तिकडच.
आता
बर.
कचरा गाडी येते तर एक मिनिट पण थांबत नाही.
काही झालं तरी मी आम्ही फोन लावून नगरसेवा नगरपालिकेला आम्ही फोन लावूनच आम्ही उचलायला लावते इथून.
पण दुसरं कोणी बी येत नाही तिथं.
अच्छा.
हां.
आणि आम्ही कधी तक्रार केली आमच्या नगर सेवकाकडे, त्यांनी म्हणतात की तुम्ही अर्ज लिहा, तुमचे सर्वांचे सह्या घ्या, तुम्ही नगरपालिकेत जा.
आम्ही कोणाला बी तक्रार केली. हा, तुम्ही तिथे जावा, नगरपालिकेला जावा म्हणायले.
मग तुम्ही कशासाठी आहेत?
अरे बाप, बरोबर आहे.
हं? आज येता तुम्ही, तुमचे सगळे कामं करू आम्ही, देऊन संधी देऊन बघा, संधी देऊन बघा, प्रत्येक जण येऊन म्हणते आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्ही संधी दिली तर तुम्ही कामच करत नाही.
हम्म. अ, तुला काय वाटतं की म्हणजे या एरियामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, यंगस्टर्सच्या काय समस्या तुला वाटतात?
या प्रभागातून सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर रस्त्याची जी सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे ती आहे आणि एकतर बरोबर ती बरोबर रस्ते नाहीत आणि जे लोक स्थायिक लोक आहेत तिथे राहणारे त्यांच्यासाठी जी नाली असते ती नाली वेळेवरती काढली जात नाही किंवा काढल्यानंतर ती वेळेवरती इथली कचरा कचऱ्याची स्वच्छता होत नाही किंवा घंटागाडी वेळेवरती येत नाही. असे बेसिक भरपूर काही समस्या आहेत. आणि जे आमच्या प्रभागातले जे मंदिर आहे त्या मंदिराचंही खूप दिव दिवस झाले काम राहिलेलं आहे. खूप वारंवार सांगून सुद्धा ते मंदिराचं काम होत नाही. ते असे हजारो अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्यावरती उपाय काय होईल हे कुणालाच माहिती नाही. त्यामुळं प्रत्येक कोणी काही निवडून येईना, निवडून येण्याची मतलब महत्त्व नाही किंवा पक्षाची महत्त्वता नाही. अशी एक व्यक्ती निवडून यावं किंवा योग्य उमेदवार यावं की तो योग्य उमेदवार येऊन त्याने या प्रभागाचं काम करून या प्रभागाला परिपूर्ण करावं. आणि सगळ्यात मो- दुस द्वितीय का तृतीय माझ्या माहितीचा प्रभाग मोठा आहे नऊ नंबर, तर त्यामुळे या प्रभागाला सध्याला विकासाची खूप म्हणजे खूपच गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर इथं स्वच्छतेसाठी खूप प्रॉब्लेम आणि मंदिर मंदिराची जी स्वच्छता आहे ती पण वेळेवरती होत नाही. आणि जी रस्त्याची जी व्यवस्था आहे तुम्ही पाहू शकता की रस्ता बिलकुल परिपूर्ण नाही. एक काम झाल्यानंतर एक काम होतं, एक काम झाल्यानंतर एक काम होतं. त्यामुळे जेव्हापर्यंत रस्ता परिपूर्ण होत नाही तुझ्यापर्यंत अर्थ नाही.
हम्म. बर, अ, तरी तुला काय वाटतं की म्हणजे तुझे मित्र असतील, कॉलेजमधले मित्र असतील, या वॉर्डातील मित्र असतील, तर मग यंगस्टर्समध्ये सध्या कोणत्या उमेदवाराचं म्हणजे चर्चा होते, ते निवडून येऊ शकतात अशी ह- हवा वाटते?
कारण का प्रत्येका आमच्या मुलांमध्ये अशी चर्चा चालू आहे की नवीन उमेदवार कोणीतरी भेटावं, या प्रभागाला नवीन उमेदवार लाभावा किंवा जे जुने उमेदवार असतील ते सुद्धा चांगलेच आहेत, परंतु एक नवीन चेहरा म्हणून माननीय बबलूजी टेकाळे यांची चर्चा चालू आहे. आता ते प्रत्येकाचं हां यंगस्टर यंगस्टर्समध्ये आणि प्रत्येकाचं शेवटी मतदान हे गुप्तदान असते, ते जे करणार ते तेच त्यांनी करणार, परंतु चर्चा अशी चालू आहे.
यंगस्टर्समध्ये. बर, अ, बबलू टेकाळेंच्या सामाजिक कार्याबद्दल काय बोलशील?
त्यांचं सामाजिक कार्य जे खु त्यांची जी संघटना आहे खुशी संघटन, ते संघटनासुद्धा खूप चांगली आहे. त्यांनी वेगवेगळे त्यांच्या संघटनेच्या मार्फत वेगवेगळे कार्य राबवतात. काल परवासुद्धा जे पूरग्रस्त व्यक्ती होते त्यांनी त्यांची मदत केली. होईल तितके त्यांनी आर्थिकरित्या मदत करतात, सामाजिकरित्या सुद्धा मदत करतात आणि त्यांनी वेळेवरती मंदिरासाठी सुद्धा देणगी दिलेली आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे ह्यावर्षी अ, प्रभाग क्रमांक नऊ मधून भावी नगरसेवक म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
कसा आहे, जो विकास करेल तो निवडून यायला पाहिजे. ते सध्या तर अशी कंडिशन आहे की या भागामध्ये आत्तापर्यंत राष्ट्रवादीनं भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळं सहसा राष्ट्रवादी निवडून येईल असं माझी अपेक्षा आहे.
अच्छा, अ, राष्ट्रवादीचे उमेदवार अ, एकनाथ उर्फ बबलू टेकाळे आहेत, तर मग अ, ते का निवडून यावेत आणि ते निवडून आले तर अ, इथे अ, काय अ, प्रगती होऊ शकते, काय विकास कामं होऊ शकतात?
ते क या वार्डामध्ये त्यांनी एकतरी त्यांच्यासोबत पद्मा चौकाची साथ आहे दुसरी गोष्ट म्हणजे ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. गल्लीतील त्या म्हणजे दुष्काळ पडलं तेव्हा, नदी पूर आलं तेव्हा बाहेर जाऊन त्यांना नदीवालेला गाव सोडून गाव सोडून सुद्धा त्यांचे कार्य आहेत की त्यांनी पूर आले तिथं जाऊन अन्नधान्य वाटप केलेले आहेत.
कोणकोणती केलीत? हम्म. हम्म.
पुन्हा कोणतंही समाजकार्य राहू दे, समोर राहून तो क ते कार्य पूर्ण करतात. त्या मानाने ह्या वार्डातही थोडी का जास्त विकास होईल अशी मला अपेक्षा आहे. ते जर निवडून आले तर या वार्डामध्ये सर्वात जास्त कामे होतील. ते कोणा कोणत्याही पातळीवरून कामे उचकून आणतील, परंतु या पातळीवर कामे करतील हे मला गॅरंटी आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे प्रभाग नऊ मध्ये कोणकोणत्या समस्या आहेत ज्या सोडवल्या गेल्या पाहिजेत?
अगोदर काय आहे, यांचं सरकार नसल्या कारणाने यांचा काय नगर आपल्या वार्ड नऊमध्ये काय प्रोग्रेस झालेलं नाही.
हम्म.
हो, हे बी जे पीची होती सत्ता, काय की काँग्रेस होतं तिथं.
हम्म. हम्म.
आता यांचं काही कामं झालेलं नाही इथं. हे जे देगलूरमध्ये दोनच नगरसेवक आले ते काँग आपलं बी जे पीचे, पुरं काँग्रेस होतं.
तेच मग कोणती कामं झाली नाही? हां.
काँग्रेसचं सत्ता असल्या कारणाने यांचं काय डेव्हलप झाले नाही या वार्ड नऊमध्ये.
अच्छा, कोण होते म्हणजे इथून बीजेपीचे माजी नगरसेवक कोण होते?
माजी नगरसेवक प्रशांत दा दासरवार होतं,
अच्छा, मग त्यांनी अ, अशी कोणती अ, कामं आहेत ज्याकडे लक्ष दिलं नाही असं तुम्हाला वाटतं?
दिला नाही म्हणूनच आता थोडं नाराजी आहे व्यक्त करले असं.
कोणकोणते आहेत सांगा ना, थोडं एक्सप्लेन करू.
ते काय
नालीची समस्या.
नाले वगैरे काही झाले नाही, जे आहेत ते आज आहेत, नवीन काही झालेले नाही.
बर.
हां, नवीन काही झालेलं नाही.
ओके.
आत आता ह्या ट्रिपला काँग्रेस पक्ष जास्त येणार आहे देगलूर नगरपालिकेमध्ये, आणि आल्या तरी दोन तीन चार जास्तीत जास्त तीन ते चार बी जे पीचे येतील, पुरा काँग्रेस येतील इथं. अंगर काँग्रेसचा सत्ता येणार आहे, काँग्रेसचे नगरसेवकसुद्धा नगराध्यक्षसुद्धा काँग्रेसचेच येणार आहेत.
काय वाटतं की म्हणजे या चेहऱ्यांपैकी यावर्षी नगरसेवक म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
Bablu Tekale.
अ, का म्हणजे त्यांनी निवडून का यावं असं तुम्हाला काय वाटतं?
हां, त्यांनी खूप जणाला मदत केलेली आहेत आर्थिक. जेव्हा पूर आला होता तेव्हा पावसाळ्यात, मग दुर्गामाताच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस गोरगरिबांना अंधविद्यालयामध्ये कॅम्प्युटर वगैरे देणे, सगळं फळं वाटप करणे, असे काही कार्य करत राहतात त्यांनी.
हं. हं. हं.
कृषी संस्थाचं त्याचं चालते कारण असं ते त्याच्यासाठी आणि कामं करतात त्यांनी पुढे येऊन, त्यासाठी यायला पाहिजे.
हं. अच्छा. बर. अ, ताई, तुम्हाला काय वाटतं की यावर्षी नगरसेवक म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
Bablu Tekale.
म- मग बबलू टेकाळेच का?
म्हणजे त्यांनी म्हणजे माणसाला ओळखू शकतात.
बर.
म्हणजे असे त्यांना कसं आहे जा जाणीव म्हणजे त्यांना सांगितलं तर ओळखू शकतात, हां बाबा ह्यांना मदत करायला पाहिजे त्याच्यासाठी.
हं.
त्यांनी गरिबीतून वर आलेले आहेत.
हं.
त्यासाठी त्याला गरिबीची जाणीव आहे. हां, त्यामुळेच ते येऊ शकतात.
बर, अ, आता जसं तुम्ही बोललात की Bablu Tekale निवडून आले तर अ, गरीब लोकांना मदत होईल, पण आता तुम्ही अ, किती वर्ष झाली इथे राहताय?
आमचे इथेच घरच आहे,
आमचे घरच आहे, मूळच घर आहे.
अच्छा, मग आता तुम्ही बरीच वर्ष झाले इथं राहताय, तर मग ह्या प्रभागात तुम्हाला असे कोणकोणते प्रश्न वाटतात किंवा कोणकोणत्या समस्या वाटतात ज्या भावी नगरसेवकांनी सोडवल्या पाहिजेत?
मूळ घरच आहे. लाईटाचा एक प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रोडाचा प्रॉब्लेम रोडाचा आहे, रस्ते नाहीत बरोबर.
हं.
बस काय दुसरं काय लागणार आहे मला, तेवढंच लागणार आहे,
ताई,
हा, माणसाची गरजा केवढे असतात, तेवढेच असतात.
दुसरं काय गरज तेवढीच आहे, रोड, पाणी, नाल्या, बस.
मग उद्या अजून आपल्या जर लेकराला जर कुठं मदत होऊ करू शकतात असे आहेत त्यांनी, म्हणजे कुठं शाळेवर, कॉलेजवर जर कुठं जर आपल्या लेकराला कुठं ॲडमिशन होईना गेले तर समोर होऊन बोलून त्यांनी मदत म्हणजे हे घ्या लेकराला असं.
ब
अ, या व्यतिरिक्त काका तुम्हाला अजून काय वाटतं की या अ, प्रामुख्याने या समस्यांकडे लक्ष दिलंच गेलं पाहिजे?
हे बघा, एक तर रस्ता छोटा आहे, त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे दोन्ही बाजूना. लोक सगळेजण रोडवर संडास बाथरूम बांधलेले आहेत, नाल्या मोठ्या झालेल्या आहेत, रोड छोटा झालेला आहे. नाल्याच्या समोर झाडं लावून गाडीसुद्धा जात नाही, ऑटोसुद्धा येत नाही. आम्हाला इथून फार मंदिरापर्यंत उचलून घेऊन जावं लागते. कोणी वारलं केलं तरी पण आम्हाला काप म्हणजे घरापर्यंत ऑटो येत नाही, काहीच येत नाही. दवाखाना वगैरे सगळ्याला अडचण आहेत. याच्यावर पण समस्या सोडायला पाहिजे नगरसेवकाने. गटारी उघडे आहेत, एकतर नाल्या मोठ्या आहेत, गटारी उघडे आहेत, कोणी लहान लेकरं पडले केले किती अडचण होईल. भाजप सरकारने याच्याकडे काही लक्ष दिलेलं नाहीत.
हं.
आणि डुकरं जे वार मेल्यानंतर त्याला कोणी जल्दी जाऊन उचलत नाहीत, तेच नागरिकांना त्रास होते.
हं.
आणि रोड वगैरे छोटे झालेले आहेत, अतिक्रमण पण झालेलं आहे.
हं, हं.
त्याला जर असं आपण जर काही म्हणलात तर आम्ही काही बोलू शकत नाही बाबा. त्यांनी जर आम म्हणजे आम्ही जर ते करायला गेलं तर आम्हाला त्याचे मतं पडत नाहीत.
हं, हं.
अण्णा जर आले तर आम्हाला आमची गरज वगैरे भागू शकतील त्यांनी, की कधी आम्हाला रात्री बेरात्री काम वगैरे जर पडलं तर एका फोनवर येऊ शकतात. त्यासाठी आम्ही त्याला म मतदान करायचं ठरवलं.
काका, तुम्हाला अ, या वॉर्डमध्ये कोणकोणत्या समस्या वाटतात ज्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे?
आता ह्या वॉर्डमध्ये कचरा अं, कचऱ्याचे ढिगारे दिसतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात सुधारणा झालेली आहे या वॉर्डमध्ये, पण नाल्या झाल्या, रोड झालं, लाईटची व्यवस्था केली, मागील नगरसेवकांनी बरीच व्यवस्था केली, पण त्याच ह्याच्या अनुषंगानं आता पुढील येणारे कोणतेही नगरसेवक असो त्यांनीसुद्धा सर्व वार्डामध्ये व्यवस्थित लक्ष देऊन आपलं सर्व नागरिकांचे आरोग्य ह्याच्या बाबतीत सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
बर, अ, आपण बघतोय काका की हा जो एरिया आहे प्रभाग क्रमांक नऊ मधला, तो अगदी असा देगलूर शहराच्या थोडा आउटसाईड असल्यासारखा आहे आणि नवीन नवीन इथे झा घरं वगैरे दिसतात, त्यामुळे थोड्या सोयी सुविधा कमी आहेत.
हां, आउटसाईड, हां हो हो कमी आहे.
तर कोणकोणत्या अ, सोयी झाल्या पाहिजेत ज्यामुळे इथे राहणाऱ्या लोकांचं जीवन सुरळीत होईल?
हो, आता त्याचं कसं आहे ताई, आता त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर आता इथं हे घरं विखुरलेली आहेत, बरोबर आहे. आता ते विखुरलेले असल्यामुळे आज अगो शेजारी असणारे लोक, म्हणजे आपलं शेजारचं प्लॉट रिकामा असल्यामुळं आता हे आमच्या शेजारी इथं असं पाणी साचलाय साचायलेलं आहे. त्या नाल्यांची व्यवस्था जी करायला पाहिजेत होती ज्या पद्धतीनं, त्या पद्धतीनं झालेली नाही. त्याच्यामुळे ते पाण्याचा निचरा होत नाही आणि ते पाणी पर्यायानं इथं साचून राहिलंय आणि त्याच्यामुळं आम्हाला या शेज ह्या परिसरात राहणाऱ्या लोकांना डासाचा प्रादुर्भाव असं व्हायले.
हं. हं.
आता इकडचे सर्व झाडे झुडपी बघा ना तुम्ही, आता ही वस्ती नागरी वस्ती झालेली आहे, परंतु इथे झाडे झुडपं आता त्या ज्या ज्या जे कोणी मालक असतील त्या मालकांना सांगून त्यांच्याकडून त्यांनी ते सर्व नगर परिषदेनं किंवा वार्ड मेंबरनं करून घ्यायला पाहिजे.
हं.
म्हणजे लोक आरोग्य, नागरिकांच्या आरोग्यांना काही धोका पोहोचत नाही, तर ह्या सुविधा झालेल्या पाहिजेत.
हं.
आणि असे अपेक्षा आहे की त्यांनी आता पुढील नगरसेवक जे कोणी येतील त्यांनी ते करतील.
बरं. काकू, तुम्हाला काय वाटतं की या एरियात कोणकोणत्या समस्या आहेत आणि त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे?
नळ व्यवस्थित येत नाही टायमवर, बाकी काही नाही.
हं.
आणि कचऱ्याची गाडी पण येत नाही इकडं.
हं.
आणि नगरपालिकेचे लोक झाडायला येत नाही तेवढा रोड स्वच्छ होऊन पण.
हं.
एवढंच. आणि नालीसुद्धा काढायला येत नाहीत. आता नालीला बघा किती घाण आहे ती.
हं.
हां,
अ, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे आता जे कोणी उमेदवार उभे राहिलेत, अ, बऱ्यापैकी लोक प्रचारासाठी आली असतील, तर मग त्यापैकी अ, थोडेसे पॉझिटिव्ह कोण वाटले की म्हणजे हे आमचे प्रश्न कदाचित ऐकून घेतील आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न तरी करतील?
यायला पाहिजे ना वेळेवर.
आता कसं आहे,
काय करतील आता, जे तर थांबले तर खरं येतील ना, कोणी ना कोणी येणारच ना.
सत्ता कोणती तरी सत्ता येईलच बेटा, त्याच्याबद्दल काही हेच नाही.
तरी सत्ता येणारच. हां,
म्हणजे कसं सर्व गोष्टी समावेशक झाले पाहिजेत, सर्व आपल्या आपल्या वार्डांचे वार्डा वार्डाचा विकास झाला पाहिजे,
जरी निवडून आले त्यांनी व्यवस्था करायला पाहिजे.
हं, हं.
ही त्यामागची भूमिका आहे. त्याच्यानुसार जे कोणी
जे कोणी निवडून येईल त्यांनी सगळी व्यवस्था करायला पाहिजे. बाकी आमचं म्हणणं बाकी काही नाही.
अशा आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
तर अशा प्रकारे अ, प्रभाग क्रमांक नऊमधील अ, रहिवाशांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. यावरून एकंदरीतच असं दिसतंय की अ, प्रभाग क्रमांक नऊमध्ये अ, सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत एकनाथ उर्फ बबलू टेकाळे यांच्या बाजूने लोकांचा मतांचा कौल दिसतोय. त्यांनी यापूर्वी केलेल्या विकास कामांमुळे त्यांच्या सामाजिक कार्यांमध्ये लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक सकारात्मक अ, प्रतिक्रिया उमटत आहेत. अ, तीन तारखेला निकालात आपल्याला कळूनच येईल की प्रभाग क्रमांक नऊमध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल. अ, तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.